शिवरात्रीनिमित्त संगमेश्वर मंदिरात महाआरती व शिवपार्वती लग्न सोहळा. शिवरात्रीनिमित्त निफाड येथे संगमेश्वर मंदिरात महाआरती शिवपार्वती लग्न सोहळा यांचे आयोजन करण्यात आले होते. जगभरात शिवरात्रीनिमित्त सगळ्या मंदिरांमध्ये शिवभक्तांकडून अभिषेक पूजा शिवभक्तांकडून भक्तिमय वातावरण करण्यात आले. निफाड येथील प्राचीन संगमेश्वर मंदिरात निफाडचे आमदार दिलीप काका बनकर व निफाडचे नगराध्यक्ष डॉ. कविता धारराव व उपनगराध्यक्ष अनिल कुंदे यांनी सहपत्नी पूजा व अभिषेक करण्यात आले. दिवसभर शिवभक्तांसाठी फराळ वाटप करण्यात आले व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मंदिरात दिवसभर भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती. मंदिराचे सर्व विश्वस्त व कार्यकर्ते यांनी उत्तम प्रकारे महाआरतीचे नियोजन केले होते. यावेळी निफाड परिसरातील भाविक भक्त व मंदिर समितीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच निफाड पोलीस स्टेशन यांनी मोलाचे सहकार्य केले. Dakshvedh न्यूज निफाड प्रतिनिधी राहुल कुलकर्णी नाशिक.